भारतीय जवानांनी पाकिस्तानला धडा शिकवल्याची प्रतिक्रिया यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली आहे. शरद कुलकर्णी यांच्या एव्हरेस्ट शिखर पुस्तकाचं प्रकाशन करण्यात आलंय. शरद कुलकर्णी यांना मी शुभेच्छा देतो. त्यांच्या पत्नी अंजलीताई यांचे देखील गिर्यारोहणाच्या वेळेस 2019 साली निधन झालं, परंतु धाडसाने न डगमगता शरद कुलकर्णी यांनी एव्हरेस्ट सर केला. त्यांच्या धाडसाचं एकनाथ शिंदे यांनी कौतुक केलं. तर ठाणेकर दुर्दम्य इच्छाशक्ती आणि धाडस दाखवण्यात नंबर 1 असल्याची प्रतिक्रिया यावेळी एव्हरेस्ट पुस्तकाच्या अनावरण सोहळ्यात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली आहे. तर पहलगाममध्ये झालेला हल्ला हा माणुसकीला काळीमा फासणारा होता. जगासमोर पाकिस्तानचा खरा चेहरा समोर आणणं हा देखील भारताचा एक विजयच असल्याचं ते म्हणाले. तसेच चर्चा फक्त POK वर होईल, चर्चा फक्त दहशतवाद संपवण्यावरती होईल, दहशतवाद्यांकडून आतंकवाद्यांकडून आलेली गोळी, झालेला हल्ला हे युद्ध समजलं जाईल, अशा प्रकारचा त्यांना कडक शब्दांमध्ये एक इशाराच यावेळी उपमुख्यमंत्र्यांनी दिलाय. तर उद्धव ठाकरेंबद्दल देखील त्यांनी प्रतिक्रिया दिली आहे. जहाज आता डुबायला लागली आहेत, त्या जहाजाची त्यांनी चिंता करावी असा टोला देखील यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरेंवर लगावलाय.
गुहा दक्षिण अमेरिका, देनाली उत्तर America, Elbrus Europe, Vinson Antarctica या शिखरांचा देखील समावेश. एव्हरेस्टसह 7 शिखरं सर करणारा भारतातील सर्वात वयाने मोठा असलेला, वयस्कर म्हणणार नाही मी, गिर्यारोहक होण्याचा नवा विक्रम कुलकर्णी यांनी केलाय आणि ते ठाणेकर आहेत. तुम्ही तर तरुणांना लाजवेल असं काम केलंय. बाळासाहेब म्हणायचे, वयाने कितीही मोठा झाला तरी मनाने तरुण राहा. तुमचं मन अजून तरुण आहे, तुम्हाला आणखी जिद्द आहे, आणखी आपल्याकडे धाडस आहे, साहस आहे. आपण म्हणतो ना, वेडात वीर दौडले सात. धाडस महत्वाचं आहे. आम्ही जेव्हा धाडस केलं तेव्हा म्हणाले यांचं आता विकेट गेली, शहीद, सुसाईड. पण हिम्मत की किंमत होती है.
हिंमत आणि धाडस गरजेचं आहे. कोविडचं आपण उदाहरण दिलं. अरे त्यावेळेस जर लोकांना गरज आहे, लोक घाबरत होते, आपलं परकं झालं होतं, आपण नातेवाईकाला भेटू शकत नव्हतो, सगळे पीपी किट घालून आपले सगळे डॉक्टर हॉस्पिटलमध्ये दिसत होते, माणूसच दिसत नव्हता. डॉक्टर घाबरले होते सिव्हिल हॉस्पिटलच्या अर्ध्या लोकांना कोविड झालं होतं. मी तिथं गेलो, पोर्टा केबिन आणले होते 70 आपण, आणि तिथे बेड कमी पडत होते. डॉक्टर सिव्हिल सर्जन म्हणाले तुम्ही इथं बसा, मी तुम्हाला माहिती देतो. मी कसला बसतोय, म्हणाला पीपी किट आणा. मग तर घाबरला तो, तर तुम्ही बसा मी जातो. आणि जे डॉक्टर होते आपले, जे 15 डॉक्टर कोविड पॉझिटिव्ह झाले, त्याच्यामुळे इतर डॉक्टर घाबरले होते आणि सिव्हिल हॉस्पिटल पूर्ण बंद होणार होतं. मी गेल्यानंतर डॉक्टर फटाफट फटाफट ताजेतवाने झाले, बोले तुम्ही आलात आता काय, तुम्हाला काय काय पाहिजे? मी म्हणालो, बोले हे पाहिजे, हे पाहिजे, हे पाहिजे, हे आवश्यक आहे आपल्याला पेशंटला सगळ्यांना. माझं बघा करतो बघतो पाहतो नसतं. मी लगेच तिथून फोन लावून इन्स्ट्रक्शन दिलं, संध्याकाळपर्यंत सगळं साहित्य तिथे जमा झालं आणि त्यांना ज्या सोयी तिथे उपलब्ध नव्हत्या त्या लगेच करून दिल्या. आणि उर्वरित जे डॉक्टर आहेत तेही म्हणाले खाली आल्यानंतर, शिंदे साहेब चिंता करू नका, हे हॉस्पिटल बंद होऊ देणार नाही. तेही म्हणाले, वरती जे पेशंट होते म्हणाले बरे झालं की पुन्हा आम्ही काम करतो. मग कधी आपण फिरायचं? कारण त्यावेळेस मॉरल सपोर्टची गरज होती. काही लोकांना तर हार्ट अटॅक येऊन मेले. काही आमचे कार्यकर्ते मेसेज पाठवायचे, आमचं सगळं कुटुंब कोविड बाधित झालं आहे, पुन्हा भेटू की नाही, याच्यातून आम्ही बाहेर येऊ पडू की नाही माहीत नाही, पण एकदा तरी भेटून जा. आता असं मेसेज आल्यानंतर मनात एक असं राहायचं की बाबा जर नाही भेटलो आणि त्याला खरंच काय झालं तर आयुष्यभर मनामध्ये खंत राहील. म्हणून मग भेटायचं सुरू झाल्यावर मग नवीन रोज डिमांड येत चालल्या, मग रोज संपलं. मग त्याच्यामध्ये मला दोनदा कोविड झाला, पण मी घाबरलो नाही. शेवटी आपण जर घाबरलो तर मग लोक काय करणार? आणि म्हणून आम्ही त्यावेळची आठवण तर अंगावर काटा आणणारी आहे. रेमडेसिवीर इंजेक्शन, कुठले कुठले टोसली झुमा काय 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 इंजेक्शन डॉक्टरकडे असतील, ते सगळे पेशंटच म्हणायचे आम्हाला रेमडेसिवीर द्या. पेशंट नाही म्हणत तर नातेवाईक म्हणायचे रेमडेसिवीर द्या. जसे संजीवनी बुटी झाली होती रेमडेसिवीर. आणि ते VIP सिंड्रोममध्ये ते दिले फटाफट मला पण 7 इंजेक्शन. त्याचा आता त्रास थोडा होतोय. त्यामुळे त्यावेळेस आपल्याला मदत करणं गरजेचंच होतं. आणि म्हणून मी विक्रम कुलकर्णी, शरद कुलकर्णी यांचं मनापासून अभिनंदन या ठिकाणी करतो. त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी अभिमान आपल्याला आहे की आपल्या भारतीय लष्करासाठी देखील आपण तिरंगा रॅली काढली. भारतीय लष्कराने पाकिस्तानला धडा शिकवण्याचं काम केलं. यापूर्वी देखील असे अनेक प्रसंग झाले, पण कधी अशी कडक भूमिका घेतली नव्हती. पहलगाममध्ये आपल्या भगिनींचं सिंदूर आणि कुंकू पुसण्याचं पाप ज्या लोकांनी केलं त्यांना धडा शिकवण्याचं काम भारतीय लष्कराने केलं. त्यांना सॅल्यूट करायलाच पाहिजे, त्यांचं अभिनंदन करायलाच पाहिजे. खऱ्या अर्थाने पाकिस्तानला त्यांची जागा दाखवून देण्याचं काम आदरणीय प्रधानमंत्री मोदीजींनी केलं आहे आणि म्हणून आपल्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. शरद कुलकर्णी यांचं साहस.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्याला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.